परवानगी फक्त चाळीस बाय चाळीस फुटांची, पण होर्डिंग लावलं, कंपनीनं मोडला नियम, दुर्घटनेच्या दिवशीच पालिकेची नोटीस. घाटकोपरच्या छेडानगर परिसरात सोमवारी संध्याकाळी एका पेट्रोल पंपाच्या छतावर भलं मोठं होर्डिंग कोसळलं. घाटकोपरमधील होर्डिंग कोसळलेलं हे मुंबईतील सर्वात मोठं होर्डिंग असून कोसळलेल्या होर्डिंगची उंची एकशे वीस बाय एकशे वीस फूट असल्याची माहिती समोर येत आहे. तर होर्डिंग लावणाऱ्या कंपनीकडून आकारमानाच्या नियमाचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे. मुंबई महापालिकेच्या नियमानुसार चाळीस बाय चाळीस फुटापर्यंतचं होर्डिंग लावण्याची परवानगी या होर्डिंग लावणाऱ्या कंपनीला देण्यात आली होती. दरम्यान घाटकोपर येथे कोसळलेल्या भल्या मोठ्या होर्डिंग शेजारी संबंधित कंपनीचे आणखीन तीन मोठे होर्डिंग लावण्यात आल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. अशा बेकायदेशीर होर्डिंगवर प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने निष्पाप लोकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. इगो मीडिया या कंपनीच्या नावाचं हे होर्डिंग होतं. पालिकेने ही दुर्घटना घडण्याच्या दिवशीच कंपनीला नोटीस दिलेली होती. सहा कोटी तेरा लाखांचा दंड भरण्याचे आदेश पालिकेने नोटीसद्वारे कंपनीला दिले होते. Bureau report, S B N Marathi, Mumbai.